रश्मी मागच्या काही दिवसांपासून खूप वैतागली होती. सासूबाई हॉस्पिटलमध्ये होत्या. त्यांचा वेळच्या वेळी पथ्याचा डबा, मुलांचे वेगळे खाणे, नवऱ्याची आवड निवड, सासऱ्यांच्या डायबिटीसमुळे वेळा सांभाळणे, नुसती तारेवरची कसरत चालली होती. आठ दिवसांपासून दिवस कधी उगवतो आणि कधी मावळतो हेही तिला समजत नव्हते. शेवटी सासूबाई घरी आल्या. तिला हायसं वाटलं. आता आपल्या सवडीने आरामात कामे करता येतील असं तिला वाटलं. दवाखान्याच्या वेळा सांभाळून सर्व करणे तिला अवघडच गेले होते. सासूबाईंची चौकशी करायलाही वेळ मिळत नव्हता. दिवसभर काम पुरायचे. आता घरचे नवे रुटीन सुरू झाले. थोडा निवांतपणा तिला मिळू लागलाच होता की दोन तीन दिवसातच पाहुणे सासूबाईंना भेटायला येणे सुरू झाले. सासूबाईंचं करण्याचं तिला काही वाटत नसे, पण येणाऱ्या जाणाऱ्यांचेच तिला जास्त करावे लागे. पाहुण्यांचा चहा, नाश्ता, कुणी जेवायच्या वेळी आले तर त्यांचा स्वयंपाक, तिला खूपच थकवा आला होता. एकदा आईचा फोन आला. तिला तर राहवलेच नाही. डोळ्यातून अश्रू आपोआप सुरू झाले. आई खूप थकले ग मी, जराही विश्रांती मिळत नाही. एक झालं की एक काम पुढे येऊन उभं राहतं. कित्येक दिवसांपासून चांगली झोपही मिळाली नाही. तिकडची आठवण येते ग. तुम्हालाही दोघांनाही खूप भेटावंसं वाटतंय. रश्मीची नणंद विद्या आईला भेटायला आली होती. तिने तिचे बोलणे ऐकले. खरंच किती करते वहिनी सर्वांसाठी. तिला कधी आरामच नसतो. काहीतरी केले पाहिजे तिच्यासाठी. वहिनी, तू काही दिवसांसाठी माहेरी जाऊन ये. मी राहते इथे तोपर्यंत. सध्या मुलांना सुट्ट्याच आहेत. तू आरामात राहा. नाही नाही ताई, अहो अजून आईंना चांगलं बरं वाटत नाहीये. मी नंतर जाईन. सुनबाई, तू खरंच जा. आता मी बरी आहे. इथे आहे ना विद्या, सर्व बघेल. थोडा आराम करून ये. सगळ्यांनीच आग्रह केल्यामुळे ती मुलांना घेऊन माहेरी आली. आनंद तिच्या चेहऱ्यावर नुसता ओसंडून वाहत होता. आईला तर काय करू आणि काय नको असं होऊन गेलं होतं. तिची खोली, तिचा झोपाळा, ते आवडीचं अंगण सगळं परत तिला जुन्या दिवसात घेऊन जात होतं. खूपच सुखावून गेली ती. कसली घाई नाही की गडबड नाही. तीन चार दिवस खूप मजेत गेले. पण रश्मीला आता सासरची खूप काळजी वाटायला लागली. सासूबाईंचं सगळं व्यवस्थित होत असेल ना? त्यांना परत एकदा दवाखान्यात न्यायचे होते. यांनी अपॉइंटमेंट घेतली असेल ना?
त्यांना हरभरा डाळीचं काही द्यायचं नाही, ताईंच्या लक्षात असेल ना? रश्मी त्यामुळे सारखी सासरी फोन करायची आणि कुठे काय ठेवलंय, कोणाला काय लागतं हे सारखं विद्याला सांगत राहायची. अरे बापरे, सासऱ्यांचे इन्सुलिनचे इंजेक्शन संपत आले होते, आणले असेल का यांनी? हे डबा घेऊन जात असतील ना? नेहमी विसरतात, मलाच आठवण करून द्यावी लागते. माझ्या बागेला पाणी तरी हे घालत असतील का रोज? एक ना अनेक चिंता तिला सतावायला लागल्या. घरातल्यांच्या काळजीने तर तिचे मन परत चिंताक्रांत होऊन जाई. आई म्हणायची, अगं काही दिवस तरी चिंता सोड, आहे ना विद्या तिकडे, तू आराम कर बघू, होत असेल सगळं व्यवस्थित. नाही गं आई, सासूबाई आत्ताच आजारपणातून उठल्यात, मी असं लगेच यायला नको होतं, नंतर आले असते तर ही चिंता तरी नसती. मागच्या वेळी तू आली होती तेव्हा कोणीच आजारी नव्हते, तरी तुला आपली सारखी तिकडची चिंता आणि सारखे फोन. कधी जावई बापूंशी फोनवर सारखं बोलत राहायची, कधी सासू सासऱ्यांशी, तेही किती वेळा फोन करायचे. आई, अगं त्यांचा सर्वांचा जीव आहे ग माझ्यात, आणि मलाही त्यांची इतकी सवय झालीये की करमत नाही त्यांच्याशिवाय. सासरी असले की तुमची साऱ्यांची आठवण येते, आता इथे माहेरी आले की त्या सर्वांची काळजी वाटते. असं का होतंय ग आई? बाळा, यालाच तर स्त्रीचं आयुष्य म्हणतात. आपल्या आयुष्याच्या सासर आणि माहेर या दोन बाजू आहेत. दोन्ही आपल्या जवळच्या आणि दोन्ही तितक्याच महत्त्वाच्या, जणू नाण्याच्या दोन बाजू. लग्नाआधी फक्त माहेरशी नातं असतं, नंतर सासरशी नातं जुळतं, ते आपलं होऊन जातं. सासरी गेल्यावर माहेरची आठवण येते, इथल्या लोकांसाठी जीव तुटतो. तर माहेरी आल्यावर जाणवतं आता आपण पूर्वीचे राहिलेलो नाही. सासरची ओढ मनाला खेचत असते आणि या दोघांमध्ये समन्वय आपल्याला साधायचा असतो. आईच्या कुशीत शिरताना पुन्हा तिची लहानशी लेक बनून तिची ममता पांघरून घ्यायची असते आणि सासरच्या लोकांसाठी आपला मायेचा पदर कायम पसरून ठेवून सगळ्यांना त्यात सामावून घ्यायचे असते. माहेरी परत लहान बनून जायचे असते, तर सासरी मोठं बनून सगळ्यांना आधार द्यायचा असतो. दोन्ही भूमिका तितक्याच महत्त्वाच्या असतात. लग्न झालेल्या प्रत्येक स्त्रीला दोन घरं असतात.
दोन्हीही तितकीच आपली असतात. आयुष्यरूपी एका नाण्याच्या सासर माहेर या दोन बाजू आहेत आणि प्रत्येक बाजूला आपल्या आयुष्यात एक वेगळे स्थान आहे. आईच्या बोलण्याने रश्मी भारावून गेली. सासर आणि माहेर ह्या दोन्हींसाठी तिचा जीव का तुटतो याचं कारण तिला कळलं. हेच तर स्त्रीचं स्त्रीत्व असतं. नाण्याच्या दोन्ही बाजूंना आपल्याला सावरायचं असतं. एका बाजूला सासर तर दुसऱ्या बाजूला माहेर असतं.
रसिक श्रोते हो, ही कथा तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि एक गोड कमेंट द्यायला विसरू नका. हं. जय श्रीराम.